नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे कलनाकवाडी या ठिकाणी. तर आज आपल्याला पाहायचं आहे माता रेणुका देवी मंदिर. तर हे मंदिर येतं आहे गारगोटी कोल्हापूर या रोडवरती. मंदिर तसं छोटंसंच आहे, पण आपल्याला आतमध्ये काय पाहायला मिळतं ते आपल्याला पाहायचं आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, या बाजूला मुख्य मंदिर आहे आणि आजूबाजूला एक तीन मंदिरं छोटे आहेत. तर ती कोणकोणते आहेत ते आपण आता पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करताना जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बाहेरच्या बाजूला बघू शकताय, हे आहे गारगोटी कोल्हापूर रोड आणि त्याच्याबरोबर एक छोटी वाट येते आणि वाट आल्यानंतर आपल्याला हे रस्त्यावरूनच मंदिरं दिसतात. तर आपण आता मुख्य मंदिरामध्ये जाऊया. तर हे आहे रेणुका माता मंदिर. मंदिराचा कळस तुम्ही बघू शकताय. हे मुख्य मंदिर आहे आणि इकडे बाजूला तीन छोटी मंदिर आहेत. तर चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. मंदिराच्या आतमध्ये जात असताना आपल्याला सुरुवातीला इथं तुळशी वृंदावन दिसते. तुळशी वृंदावनावर बघितलं तर विविध देवदेवतांच्या मूर्ती दिसत आहेत. त्याचबरोबर आता मी मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सुबक अशी रेणुका मातेची मूर्ती दिसते. मूर्ती तुम्ही बघू शकताय, सुंदर अशी मूर्ती आहे. मंदिर पाहिलं तर इतकं छोटंसंच आहे. इकडं पाहू शकताय तुम्ही, देवीला वाहिलेल्या ओटी म्हणून इथं साड्या दिसतात आपल्याला. आणि आतमध्ये बघू शकताय, इथं महादेवाची पिंड दिसते आणि एक छोटा नंदी आहे. त्याचबरोबर या बाजूला इकडे बघितलं तर हे आहे छोटंसं असं मंदिर. तर इथं सुंदर अशी सुबक अशी मूर्ती दिसते आपल्याला देवीची. ही आहे रेणुका माता देवीची मूर्ती. आणि आता आपण बाहेरच्या बाजूला जाऊया. बाहेरच्या बाजूला आल्यानंतर इकडं आपल्याला तीन छोटी मंदिरं दिसतात.
तर ती कोणकोणत्या देवतांचे आहेत ते आपण आता पाहूयात. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला पहा इतकंसं छोटंसं मंदिर दिसतंय. हा त्याचा छोटा कळस आहे आणि आतमध्ये परशुधारी असे परशुराम दिसत आहेत आपल्याला. तुम्ही मूर्तीचं निरीक्षण करून पाहू शकताय. हातामध्ये अशी कुऱ्हाड घेतलेली दिसते, याला परशु असं म्हणतात. तर हे परशुधारी असे परशुराम आहेत. तर हे एक मंदिर झाल्यानंतर याच्या बाजूला एक दुसरं मंदिर आहे. तर इथं या देवीचं नाव लिहिलेलं नसल्यामुळं वरती ते मग आपल्याला निश्चित सांगता येत नाही, पण वर्णनावरून आपल्याला श्री लक्ष्मी मातेची मूर्ती दिसते.
तर तुम्ही बघू शकता ही लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, सुंदर अशी. इकडच्या बाजूला आपण परशुराम पाहिलेत, इकडं लक्ष्मी मातेची मूर्ती दिसते.
आणि या मंदिराला पाहूयात. तिन्ही मंदिरांचे कळस पाहिले तर सेमच दिसत आहेत. तर हे आहे तिसरं मंदिर आणि याच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकताय
हे कोणतरी ऋषीमुनी आहेत असं वर्णनावरून दिसतंय. तर तिन्ही मूर्ती सुबक अशा
कोरलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय इथं सुंदर अशी ही मंदिर आहेत आणि बाजूला अशी उंच उंच झाडं आहेत. आणि इथला परिसर बघा किती शांत आहे. गारगोटी हे गारगोटी श शहर इथून दोन तीन किलोमीटर पडतंय. त्याच्या बाजूलाच ही मंदिर आहेत. इकडे बघू शकताय उंच अशी आंब्याची झाडं आहेत आणि त्याला सध्या मोहर यायला सुरू झालेला आहे. तर अशी छोटी मंदिरं आपण पाहिलेली आहेत. तर हा होता आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारची मंदिरं मी शूट करत असतो. आपल्या भागातील सर्व मंदिर आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. तर ज्यांना कोणाला मंदिर पाहायचे असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. आवडला तर कमेंट करा. तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील तर ती मला कमेंट करून कळवा, मी त्यांना भेट देईन, जगासमोर आणण्याचा प्रयत्न करीन. तर हा होता छोटा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते मला कळवा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.